नवापूर येथे गणेश चतुर्थी निमित्त सरदार चौक येथील मंदिराच्या प्रांगणात अथर्वशीर्षचे अकरा वेळा पारायण करण्यात आले. अथर्वशीर्ष म्हणजे स्थिर बुद्धी असणारे मस्तक. अथर्वशीर्ष पठणाने मन आणि बुद्धी स्थिर होते आणि स्थिर बुद्धीने केलेली कामे नेहमीच यशस्वी होतात. या स्तोत्राच्या पठणाने आत्मविश्वास वाढतो, मन एकाग्र होते, इच्छित फलाची प्राप्ती होण्यास मदत होते. जीवनातील नकारात्मकता दूर होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. अथर्वशीर्ष म्हणजे विघ्न, संकट आणि पापांपासून मुक्ती मिळवण्याचं साधन आहे असं म्हटल्यास वावगं ठरू नये. श्री गणेशाला बुद्धिनायक म्हणून गौरवले जाते. गणेश म्हणजे बुद्धी आणि भाग्याचं मूर्तिमंत प्रतीक. अशा गणेशाची महिमा स्तवन करणारे सर्वात पवित्र आणि लोकप्रिय स्तोत्र म्हणजे अथर्वशीर्ष. या स्तोत्राची सुरुवात शांती मंत्राने केली जाते. त्यानंतर श्री गणेशाच्या सगुण साकार रूपाची माहिती दिली जाते आणि स्तोत्राची सांगता करताना अथर्वशीर्ष पठण केल्याने मिळणारे फल विशद केले जाते. हा कार्यक्रम करण्याचा मानस मागील अकरा वर्षापासून अस्तित्व ग्रुपचा होता, तो आज पूर्ण झाला असे अस्तित्व ग्रुपच्या भगिनींनी बोलून दाखविलंय. या कार्यक्रमात पूर्वा तांबोळी व वेदिका चव्हाण यांनी गणेश वंदना या माध्यमातून उत्कृष्ट नृत्य सादर केलंय. या प्रसंगी अथर्वशीर्ष पारायणानंतर महाआरती होऊन प्रसाद वाटप करण्यात आला. या कार्यक्रमासाठी गणपती विश्वस्त मंडळाकडून सर्वतोपरी मदत करण्यात आली. Bureau report, Navapur Express News, Navapur.
गेल्या बारा वर्षापासून अस्तित्व ग्रुप अथर्वशीर्ष पारायणाची सुरुवात करून सार्वजनिक गणेश उत्सव मंडळांमध्ये याची सुरुवात केली. प्रत्येक चतुर्थीला, महिन्याच्या संकष्टी चतुर्थीला आपण या ठिकाणी मंदिरात सुद्धा याचं पारायण होतं, पाच अथर्वशीर्षांचं. आणि अशा रीतीने सुरुवात करता करता आमच्या मनात हा संकल्प आला की आपण मोठ्या प्र-, व्यापक प्रमाणात हे करूयात आणि सगळ्या पूर्ण एरिया वाईज सगळ्या ग्रुप ग्रुपनी यांचं, अ, पठण शिकवण्यात आलं. ते शिकवून त्यांची पूर्ण तयारी करण्यानंतर, अ, इथे आपण सगळे जमलो, म्हणून इतक्या व्यवस्थितरित्या एवढं व्यापक स्वरूपामध्ये आपल्याला त्याचं, अ, करता आलं. अस्तित्व ग्रुप खूप आभारी आहे सगळ्या महिलांनी खूप उत्कृष्ट प्रतिसाद दिल्याबद्दल आणि नवापूर शहराच्या म-, स्वास्थ्यासाठी आपण हे सगळं करतोय याचं आम्हाला अत्यंत समाधान आहे.
आज किती महिलांनी अथर्वशीर्ष म्हटलं?
पाचशे ते साडेपाचशेच्या संख्येमध्ये, अ, होत्या महिला.
देखील यापुढे देखील आम्हाला असे नवीन नवीन उपक्रम करण्यास आवडतील आणि असेच सगळ्यांचे आपले सहकार्य लाभावे ही सदिच्छा आहे. जय गणपती बाप्पा.